श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1849व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण षष्ठी, रविवार, दिनांक 18 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/11/1994, बैठक क्रमांक 178. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण मी करीत आहे. भाग 31वा. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. प्रत्येकाने आपापल्या धर्माप्रमाणे जरूर आचरण करावे. इतर पंथात व आपल्या पंथात तुलना करण्याची गरज नाही. ते काम तुम्ही करण्याची गरज नाही. तुम्ही सर्वांनी पूजा, मंत्रजप, पोथी वाचन इत्यादी सांगितल्याप्रमाणे जरूर नित्याने करीत जा व शेवटी भगवंताजवळ प्रार्थना करीत जा. पूर्वीच्या काळी उत्तर प्रदेशात स्वामी श्री दयानंद सरस्वती होऊन गेले. त्यांनी त्या काळात प्रार्थना समाजाची स्थापना केली. त्यामुळे समाजातील लोकांच्या श्रद्धेला बाधा आली व त्यामुळे लोकांची श्रद्धास्थानेच ढासळून गेली. लोकांनी तेव्हापासून मूर्तीपूजा आणि वेदोच्चार करण्याचे बंद केले. लोक केवळ प्रार्थनेनेच स्वतःचे समाधान करून घेऊ लागले. समाज त्यामुळे निष्क्रिय होऊ लागला, अगतिक होऊ लागला. ईश्वरावरची श्रद्धा उडून जाऊ लागल्याने समाज केवळ सुधारणावादी होऊ लागला. मंदिरात जाणारी माणसे तिकडे जाईनाशी झाली. मंदिरातील मूर्तीचे देवत्व सांभाळणं कठीण झालं. हा सर्व अखेरीस कलियुगाचाच परिणाम आहे. स्वामी श्री दयानंद सरस्वती मुळात थोर हुशार होते, म्हणूनच सामान्य जनांनी त्यांचे अनुकरण करणे पसंत केले. परंतु सामान्य जनांची त्यामुळे ईश्वरावरील श्रद्धाच नष्ट झाल्याने मंदिरात मूर्तीच्या बरोबरच शस्त्रांचे साठे ते करू लागले. सर्व पंथात धर्मात आपसात द्वेष व वैराची भावना निर्माण होत गेली. त्याचाच परिणाम आजही आपल्याला दिसून येत आहे. निरपराध माणसांची हत्या हल्ली सर्रास होत असताना दिसून येत आहे. देवस्थाने, मंदिरे ही खरी पाहता सर्वांना आधार वाटणे आवश्यक आहे, परंतु तीच आज समाजात धोकादायक अशी भीती केंद्र झाली आहेत.
खरे पाहता ईश्वर हा एकच आहे. त्याची सेवा करताना जो जसा मार्ग आचरण करील तसा त्याचा वेगळा पंथ निर्माण होत असतो. सामान्य माणसे स्वतःच्या सुखसोयी पाहून ईश्वराची सेवा करताना दिसत असतात. पंथांनाच पुढे पुढे धर्म असे संबोधले जाऊ लागले आहे. दीपावळीत फटाके उडवताना त्यातून तेज निर्माण होत असते. त्या तेजासाठीच आपल्याकडे फटाके उडवण्याची पद्धत सुरू झाली आहे. ईश्वराचे दर्शन म्हणजे त्या शक्तीच्या तेजाचेच दर्शन असे समजावे. कोणत्याही रूपात देवदर्शन झाले की त्यामागे शक्ती एकच असते. सुवर्णाचे अनेक अलंकार तयार केले तरी मूळ त्याचे रूप सुवर्ण हे एकच असते. तसेच अनेक दीप लावले तरी त्यांच्या प्रकाशात फरक नसतो. तो प्रकाश ते तेज एकच असते. गायी अनेक असल्या तरी त्यापासून मिळणारे दूध हे एकच असते आणि अनेक प्रकारचे कुंभ कुंभाराने बनवले तरी त्यामागे एकच मृत्तिका असते. या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. पंथ हे दिसायला निरनिराळे दिसत असले तरी त्यामागचा धर्म हा एकच आहे व ईश्वरही एकच आहे. परंतु सामान्यांच्या लक्षात या गोष्टी येत नसतात. ईश्वराच्या रूपाचे दर्शन सर्वांना होत नसते. एखाद्याला ते झाले तरच त्या व्यक्तीची प्रगती होत असते. परंतु त्याला मुख्य ईश्वराच्या तेजोमय ईश्वरी शक्तीचे दर्शन होणे खरे गरजेचे असते. ते दर्शन ज्यांना होत असते त्यांनाच जीवनात मुक्ती मिळत असते. माझ्या बाबतीत सांगायचे झाले तर मला प्रथम माझ्या श्री गुरूंचे दर्शन झाले आहे. माझे गुरु साक्षात परमेश्वराचेच रूप असल्याने त्यांच्या दर्शनाने मला सर्व ज्ञान प्राप्त झाले आहे. पुढील काळात आता लवकरच त्या ईश्वरी शक्तीचे मूळ तेजोमय दर्शन होईल. तेव्हा तुम्हाला ताबडतोब अनेक बदल या देहात झालेले जाणवतील. सर्व सत्पुरुष या अवस्थेप्रत जाण्यासाठी प्रयत्नशील असतात, परंतु ती अवस्था सर्वांनाच प्राप्त होतेच असे नाही. माझ्या आधी अशी अवस्था श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज यांची झाली होती. माझीही तशीच अवस्था पुढील काळात होणार आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज हे तसे पाहिले तर माझे ज्येष्ठ गुरुबंधूच आहेत. त्यामुळे एकाच झाडाच्या दोन सारख्याच फुलांसारखी आमची दोघांची अवस्था आहे. आमच्यासारख्यांचे साधुत्व हे अनेक जन्माने आम्हाला प्राप्त झालेले असते. तुम्ही भक्तांनी हे साधुत्व अभ्यासले तरच त्याचे वैशिष्ट्य तुमच्या लक्षात येईल.
अनंतकाळ याची स्मृती कायम मागे राहत असते. ती सर्वांना अनुभवायला येत असते. आमच्यातील हे गुण तुमच्यासारख्या भक्तात येण्यासाठीच आम्ही प्रसाद म्हणून खडीसाखर इत्यादी तुम्हाला देत असतो. आमच्या अंगी साधुत्व असल्यानेच आम्ही सदैव 24 तास आनंदी स्थितीत असतो. तुम्ही ह्या सहवासात सतत राहिल्यावर तुमची ही स्थिती पुढील काळात तशी होऊ शकेल हे निश्चितच. मी सदैव आनंदी स्थितीत असल्यानेच माझ्या तुम्ही काढलेल्या कोणत्याही फोटोत साम्य दिसून येत नाही. हे सर्व लक्षात घेण्यासारखेच आहे. आमच्यासारख्यांच्या केवळ दर्शनाने अनेकांचे दुर्गुण निघून गेले आहेत व त्यांचे मनावर नियंत्रण राहिल्याने पुन्हा त्या दुर्गुणांकडे फिरकलेले नाहीत. जन्म व मृत्यू हे पूर्णपणे ईश्वराधीन आहेत. मानवाने त्यात हस्तक्षेप बिलकुल करूच नये. जन्ममरणाचे उत्तर विज्ञान देऊ शकत नाही. समाजात गर्भपाताच्या हल्ली घटना घडू लागल्या आहेत, त्याही काही योग्य दिसत नाहीत. त्याचप्रमाणे समाजात हल्ली अवयवदान करून दुसऱ्या व्यक्तीला जीवदान देण्याची पद्धत सुरू झाली आहे. धर्मशास्त्राप्रमाणे विचार केला तर तसे करणेही योग्य नाही. भगवंत आपल्याला जन्माला घालताना सर्व अवयव देत असतो, तेव्हा ते आपल्याला दुसऱ्याला देण्याचा अधिकार पोहोचतच नाही. जन्माला येताना जसे सर्व अवयव असतात तसेच ते सर्व कायम ठेवून मृत्यूनंतर संपूर्ण देह अग्नीत समर्पण करणेच आवश्यक असते. केवळ रक्ताची जर एखाद्याला गरज असेल तर त्याला योग्य रक्त दुसऱ्याचे मिळाले तर तसे घ्यायला हरकत नाही, परंतु अवयवाची देवाणघेवाण जिवंतपणीच काय मरणोत्तरही करू नये. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.